आज आपण कोरियन भाषेत हवामानाबद्दल बोलणे शिकूया. कोरियनमध्ये आज हवामान कसे आहे असे विचारण्यासाठी ओनुल नलशी ओत्तोकेयो असे म्हणतात. नलशी ओत्तोकेयो, तुमच्या परिसरातील हवामान विचारत आहात असे समजा. जर तुम्हाला खूप उन्हाळा वाटत असेल तर नोमु तोयो असे म्हणा. ओनुल नलशी नोमु तोयो, आज खूप उन्हाळा आहे. थंडीसाठी नोमु चुवोयो हा शब्द वापरा. आणि जर तुम्हाला खूप हा शब्द नको असेल तर फक्त चुवोयो, थंडी आहे असे म्हणू शकता. ओनुल नोमु चुवोयो, आज खूप थंडी आहे. पिगा ओगोयो म्हणजे पाऊस पडत आहे. पिगा ओगोयो. उंबरेल्ला इस्सोयो, पाऊस पडत आहे. तुमच्याकडे छत्री आहे का? जर बर्फ पडत असेल तर नुनी ओगोयो हा शब्दप्रयोग वापरा. नुनी ओगोयो. किप्पोयो, बर्फ पडत आहे, आनंद झाला. तर मित्रांनो, आज आपण कोरियनमध्ये हवामानाबद्दल बोलणे शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.